तर मंडळी 11 वाजलेत आणि आत्ता आम्ही येऊन पोचलो आहे कोल्हापूरमध्ये, श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनल कोल्हापूर, म्हणजे कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन. सकाळी माणगावातनं 5:30च्या दरम्यान आम्ही निघालो. सावंतवाडी, आंबोली, आचरा करत करत जवळजवळ 5-5.5 तास लागले. पाऊस पण भरपूर होता. मी आपली गाडी आहे समोरच उभी केली. इकडनं गाडी आता मित्र तो घेऊन जाणार आहे आणि आमची 11:30 11:45ची ट्रेन आहे. ट्रेनने आम्ही प्रवास चालू करणार आहे. तर या साईडला उमेश, रामा हे दोघेजण. तर मंडळी फायनली 2 दिवसाच्या प्रवासानंतर आपली ट्रेन येऊन पोचली तिरुपती रेल्वे स्टेशनवर. काल आम्ही कोल्हापुरातनं प्रवास चालू केलेला 11च्या दरम्यान, 11:30 मध्ये काही शूट केलंच नाही मी. म्हटलं डायरेक्ट तिरुपतीला जाऊनच ब्लॉगची सुरुवात करूया. रेल्वे स्टेशनच्या जस्ट बाहेर आलो आहे. हा एक्झिट गेट आहे रेल्वे स्टेशनचा आणि इकडनं आम्हाला जायचं आहे, म्हणजे रूम बुक करायचं आहे. आणि हे रिक्षा वगैरे असतात ना, अशी रिक्षा किंवा कुठलं वडा वगैरे बुक करून जायचं आहे रूममध्ये. आपले जे ग्रुपमधले काही अगोदर आलेले मेंबर आहेत त्यांना बऱ्यापैकी इकडची माहिती आहे, त्याच्यामुळे त्यांना फॉलो करत करत आम्ही जाणार.
ये अन्ना, ये एक पार्टी गया, उसका गेम ही कर दिया.
मित्रांनो, रेल्वे स्टेशनकडनं पुढे जायचं आहे अजून 25 किलोमीटर.
अभी इधर का जो कौन था
तर त्यासाठी आम्ही टॅक्सी बुक केली आहे आणि आम्ही टोटल मिळून किती
ये, वो पहले कौन था सुहेल हाँ रेड्डी, उसका गेम ही कर दिया उन्होंने.
तर 15-16 जण मेंबर आहोत आम्ही आणि त्यांच्या सगळ्या बॅगा.
12 जण.
तर हे बघा, पूर्ण गाडी पॅक झालेली आहे.
<laughs> बाटली येते.
आणि
बाटली फेकून द्या.
आता 25 किलोमीटर प्रवास, तिकडनं मग पुढचं काय असेल तर मी ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. स्टेशनवरनं साधारण 4 ते 5 किलोमीटर आम्ही पुढे आलो आहे आणि ही आपली जीप आहे जी आपण बुकिंग केलेली आहे. आणि पुढे आल्यावर आपल्याला असा हा जकात नाका भेटतो आणि तिथे सगळे जे सर्व प्रवासी असतात ना त्यांच्या बॅगांचं चेकिंग वगैरे इथं केलं जातं. त्यानंतर बाकी सगळ्यांना पुढे पाठवलं जातं सगळ्या चेकिंग वगैरे करून. आता बाकी सगळे पुढे निघाले आहेत आपापल्या बॅग घेऊन. पुढे रामा आहे, उमेश आणि सगळे काकी. हे सगळं ट्रॅफिक आहे ते ह्या सगळ्या चेकिंगमुळेच झालं आहे. तर पटापट आपल्या बॅगा आता चेक करूया आणि निघूया पुढच्या प्रवासाला. त्या कुठं लागेल?
आता यायलाच गेलो.
चला चला चला, तिकीट संपला, तिकीट संपला, तिकीट संपला.
दिसत.
अडक.
तर मंडळी, आपल्याला जीपने आणून सोडलंय ह्या साईडला आणि इकडनं जायचं आहे इकडे या ऑफिसला. काय प्रोसिजर आहे ते मला ॲक्च्युली माहिती नाही आहे, पुढे जाऊनच बघूया. नमस्कार, मी समीर कुंभार, Gajaal Kokanatli या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे, ते सुद्धा तिरुपतीमधून. तर आजचा व्हिडिओ हा Devdarshan किंवा ट्रॅव्हल्सचा होणार, कारण मी आलो आहे मित्रांसोबत Tirupati Balaji दर्शनासाठी. तर काल तारीख होती 14, सकाळी 6:30 5:30च्या दरम्यान प्रवासाला सुरुवात केलेली आमच्या गावातनं, माणगावातनं. आमची फोर व्हीलर घेऊन आम्ही आलो कोल्हापूरला. 11:30 11:45पर्यंत तिकडे कोल्हापूरला पोहोचलो. तिकडनं आमची ट्रेन होती. साधारण 12च्या दरम्यान कोल्हापुरातनं निघालो, ट्रेन सुटली. इकडे आत्ता 8:30च्या दरम्यान, आज तारीख 15, 8:30च्या दरम्यान सकाळी पोहोचलो. तिकडनं मग प्रवास करत करत आत्ता आलो आहे ऑफिसच्या इथे. इकडे आता रूमची वगैरे व्यवस्था केली जाणार, म्हणजे तिकीट वगैरे भेटणार, बुकिंग होणार रूमचं आणि तिकडनं मग रूमसाठी जाणार. तर शिखर बाकीची जी मंडळी आहेत ना, ती व्यवस्था बघण्यासाठी गेली आहेत. मी आत्ता आहे, मी आणि उमेश, बाकी दोघे तिघजण खालच्या बाजूला आहेत. थोडी भूक लागली आहे, पोटपूजा करायची आहे, तर त्यांची वाट बघतोय वरच्या साईडला येण्यासाठी. तर ते आले की मग खाऊन घेणार. कैसा आहे?
ह्यो माणूस वडी काढून दिलो, खा आणखी एक.
कोल्हापुरातून ट्रेन बॅगात जाऊन पकडले. नाश्ता तर करून झाला. नाश्त्यामध्ये डोसा मागवलेला, साधा डोसा, त्यानंतर मेंदू वडा आणि चहा. नाश्ता तर करून झाला आहे आणि म्हणजे रूमची बुकिंग करायला गेले, ते काय अजून आलेले नाही, त्यांची बुकिंग झाली नाही. तोपर्यंत म्हटलं इकडचा एरिया फिरूया. मगाशी आम्ही तिकडे होतो त्या साईडला. इकडे हे आहे यात्री सदन. इकडे जे भक्तगण येतात त्यांची व्यवस्था केली जाते. आणि या साईडला इकडे समोरच अशा प्रकारची दुकानं वगैरे लावलेली आहेत. इकडे भरपूर काय काय आपल्या मटेरियल भेटत आहे. तर मित्रांनो, रूमसाठी ऑन बुकिंगसाठी राहिलं ना की अशा प्रकारे आपल्याला स्लिप दिली जाते आणि ही स्लिप भेटल्यानंतर साधारण एक तासाभराने रूमच्या बुकिंगचा मेल येतो. त्यानंतर आपल्याला ना जवळच असलेल्या अशा क्वार्टर्समध्ये जावं लागतं ज्यांच्या सिरियल नंबर असतात. म्हणजे साधारण अशा प्रकारे 334 टू 352 हे लाईनमध्ये आहे. अशा प्रकारचे ह्या क्वार्टर्स ठेवलेले आहे, ते आपल्याला रूम भेटतात. आणि ह्या साईडला आहे आपला पूर्ण ग्रुप, ते शेखर, तो उमेश, इकडे रामा, शरद आणि ही बाकीची मंडळी.
सिंगल आहे आणि 50 वाले यांचा चलतात आणि दोघंच जण हे दोघे बेड कोणा कोण? एक सिंगल बेड चालत आहे.
आणि त्या साईडला 3 लेडीज मंडळी आपल्या ग्रुपमध्ये आहेत. टोटल 1 2 3 4 12 आणि मी 1 2 13 जण आहोत, 14. तर मंडळी आपल्याला ही रूम भेटली आहे. एकूण 4 रूम आम्ही बुक केलेले आहे. तर लेडीज एका रूममध्ये, बाकीचे 2 4 2 4 असे कंबाईन हे करून रूममध्ये राहिले. तर आम्ही 4-5 जण ह्या रूममध्ये. थोडा वेळ मस्तपैकी फ्रेश झालो आहे रूमवर. आणि सकाळी थोडं म्हणजे दुपारी आता वाजत आले तर 3, 2 वाजेपर्यंत पूर्ण धुकं होतं. थंडी. आत्ता आम्ही निघालो थोडं बाहेरचा एरिया फिरायला, थोडं पोटपूजा वगैरे करायला. 3 वाजत आले.
मंडळी, आम्ही चौघे जण फक्त इकडे जेवायला आलोय आणि जवळपास अर्धा तास झाला आम्ही हे भोजनालय आहे जे मंदिराचं
ग्लास पुढे कर, ग्लास पुढे कर.
तर ते इकडे शोधतोय. अर्धा तास लागला आम्हाला शोधायला. शेवटी हे भेटलंय. आणि इकडे जेवण बघा कसं सर्व करतात, म्हणजे वाढतात केळीच्या पानांमध्ये. केळीचं पान ठेवतात, त्याच्यावर जे त्यांचे पदार्थ असतात ना ते सर्व करतात. आणि इकडे बघू शकता किती गर्दी आहे ती ह्या साईडला बघा. आणि अशा प्रकारचे पोर्शन ना माझ्या मते 2-3 अजून आहेत. त्यामध्ये भाजी आहे, चटणी आहे आणि हे काय हा? काय
हा
हे काय तर गोड गोड पदार्थ आहे. आणि त्यानंतर बघूया अजून काय काय मिळतंय हे. तर रामा, उमेश, ऋषिकेश आणि मी चौघेजण फक्त या भोजनाच्या शोधात ना फिरत फिरत होतो. आणि मोठा प्रॉब्लेम असा की इकडे कोणाला हिंदी समजत नाही आणि आम्ही हिंदीत बोलायचा प्रयत्न करत होतो. शेवटी थोडंफार तोडकं मोडकं असं काहीतरी विचारून विचारून पर्यंत पोहोचलो. आता बघूया आपल्या ताटामध्ये, आपल्या पानामध्ये काय काय येतं. फायनली भात आलेला आहे. तर मंडळी, ह्या साईडला केस दान केले जातात. तर आम्ही आता ह्या साईडनं आतमध्ये जाणार. आमच्या ग्रुपमध्ये ज्या लोकांना केस दान करायचे आहेत ते आपले केस दान करतीलच. त्याच्यामध्ये उमेश सावंत <laughs> कॅन्सल केलं. तर दोघ तीघ जण आपल्या ग्रुपमध्ये आहेत जे केस दान करणार.
तर मंडळी, ह्या साईडला ब्लेड वगैरे दिलं जातं. काय काय बघूया.
काय माहित नाही मला, त्याच्याकडे असतं ना.
एक काय काय, हा एक ब्लेड आणि पावती रिसीट आहे, ती रिसीट घ्यायची आणि ह्या साईडला म्हणजे ज्यांच्या रिसीटवर हॉल नंबर वगैरे असेल त्या साईडला जायचं. हा आपला हॉल आहे.
हल्लो मग वाट लागली.
तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत 7, 7:30. मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली आहे आमची. केस दान केले
नाही नाही म्हणता, नाही नाही म्हणता म्हणता.
उमेशने. तर आता दर्शनाला जाण्याची वेळ झालेली आहे. आम्ही चाललोय दर्शनाला.
रामा बघ रामा.
तर आजचा आपला ड्रेस कोड असणार आहे व्हाईट शर्ट आणि लुंगी अशा प्रकारे.
बंड.
तर मोबाईल अलाउड नाही आहे तिकडे, त्याच्यामुळे मोबाईल वगैरे इथंच ठेवून जाणार आहे, त्यामुळे तिकडचं काही शूट करता येणार नाहीये. कोणा कोणा
घरा गेलेली.
गुड आफ्टरनून मित्रांनो. काल संध्याकाळी 8-8:30च्या दरम्यान आम्ही मंदिरात दर्शनासाठी गेलेलो. 8:30च्या दरम्यान, 8:30 किंवा 8:45च्या दरम्यान मंदिरापर्यंत पोचलो आणि त्यानंतर लाईनला उभे राहिलो. ते बॅरिगेट्स वगैरे असतात तिकडे त्या साईडला. पुढे सरकत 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 साधारण पहाटे 6 वाजेपर्यंत आम्ही एका हॉलमध्ये पोचलो. तिथे पोचल्यानंतर आम्हाला अशा प्रकारची एक रिसीट देण्यात आली आणि त्याच्यावर डेट दिलं आहे 17/7/2024 आणि टाईम, दर्शनचा टायमिंग आहे, म्हणजे देवदर्शनाचं टायमिंग आहे 9 PM असा टायमिंग दिला आहे. आणि त्या हॉलमध्ये आम्हाला तिथे बसवलेलं होतं. तर तिकडे असंही एक फॅसिलिटी होती की आपण एक्झिट घेऊ शकतो जर ही रिसीट आपल्याकडे असेल तर. आणि एक्झिट घेतल्यानंतर ह्याच्यावर जो टायमिंग आहे ना, त्या टायमिंगच्या अगोदर आपण परत रिएंट्री करून मंदिरामध्ये जाऊ शकतो. तर आम्ही असा विचार केला, एवढा वेळ थांबून राहण्यापेक्षा दर्शन, तारीख आहे उद्याची, आज 16 तारीख आहे, उद्याची तारीख दिली आहे, पण आज संध्याकाळपर्यंत सुद्धा दर्शन होऊ शकतं. तर आम्ही असा विचार केला की दिवसभर तिथे थांबण्यापेक्षा रूमवर जाऊ, फ्रेश वगैरे होऊ आणि त्यानंतर मग 6 वाजेपर्यंत किंवा त्याच्या अगोदर पुन्हा आपल्या त्या हॉलमध्ये, ते हॉलचा नंबर वगैरे दिला, त्या हॉलमध्ये आपण रिएंट्रीने पुन्हा जाऊ. तर जी आमची रूम आहे ना, त्या रूमकडनं मंदिर थोडंसं लांब आहे आणि मंदिराच्या आतमध्ये पूर्ण चेकिंग होतं, त्यामुळे तिथे मोबाईल वगैरे अलाउड नाही, इलेक्ट्रिकच्या कुठल्याही वस्तू अलाउड नाही आहेत. तर मोबाईल वगैरे मला रूमवर ठेवावे लागतात, त्यामुळे तिकडचा एरिया दाखवायला भेटेल न भेटेल काही सांगत नाही आत्ता तरी. बघू, दर्शन घेऊन आल्यानंतर पुन्हा एक फेरी मारेन त्या साईडला आणि तिकडचा एरिया दाखवण्याचा प्रयत्न कर. इकडनं समजा मोबाईल तिकडे घेऊन गेलो तर परत तिकडे मोबाईल ठेवण्याचा प्रॉब्लेम आहे कुठेतरी. बघू कसं काय ॲडजस्ट होतं ते.
शुभ सकाळ मंडळी. काल संध्याकाळी पुन्हा मंदिरात गेलेलो बालाजीच्या. साधारण 1.5-1.75 तासामध्ये आमचं दर्शन पूर्ण झालं. बालाजींची मूर्ती साधारण 20 फुटापर्यंत, म्हणजे 20 फूट पुढे होते आणि त्याच्या मागे आम्हाला दर्शन देण्यात आलेलं. तर आतमध्ये गाभाऱ्यात लाईट वगैरे नव्हती, लाईट नसतेच, तर पूर्ण दिव्याच्या प्रकाशामध्ये ती मूर्ती दाखवली जाते. बाकी पूर्ण मंदिर एक नंबरच बघण्यासारखं. आतमध्ये कोरीव काम वगैरे होतंच. मंदिराचा गाभारा होता तो मध्ये होता आणि साईडचं पोर्शन असतं ना, साईडचं आपलं इमारती होत्या ना त्या दगडी बांधकाम केलेल्या. आणि ओव्हरऑल मस्त वाटलेलं भरपूरच. तर सकाळ त्या दिवशी म्हणजे काल मोबाईल घेता नाही आला, तर आता मोबाईल घेऊन जातोय त्या ठिकाणी. थोडा इकडचा परिसर तुम्हाला दाखवतोय. आता ना जर तुम्ही तिरुपती स्टेशनवरून आलात तर टॅक्सी वगैरे बस वगैरे करून आलात तर ह्या साईडला तुम्हाला उतरवतात. तिकडे रूम वगैरे बुकिंग करावी लागते. त्यानंतर ह्या साईडला आहेत दुकानं, तिकडे तुम्ही भरपूर काय काय खरेदी करू शकता. तर ह्या साईडला इकडे बुकिंग केली जाते हॉटेलची. आणि इकडनं सरळ गेलात तर एक चौक भेटतो. तर दर्शनाला जायचं असेल तर ह्या साईडनं जो रोड गेला आहे ना त्या साईडनं तुम्हाला तिकडे नेलं जातं आणि तिकडे गेट आहे, तिकडे त्या गेटने आतमध्ये सोडलं जातं. आणि इकडे Tirupati balajiंची मूर्ती लावली आहे, म्हणजे इकडे सेल्फी वगैरे फोटो वगैरे काढू शकतो. आणि ह्या साईडने गेलो ना तर मग आपण मंदिरामध्ये जाऊ शकतो.
तर मंडळी, तुम्ही जर वरच्या बाजूने आलात ना पहिल्या गेटने तर इकडनं याल. आम्ही या साईडनं आलो आता. इकडनं आल्यावर समोरच हे बालाजीचं मंदिर बघायला मिळतं. आणि हा संपूर्ण इकडचा एरिया. आणि जर मुखदर्शन वगैरे पाहिजे असेल ना तर ते त्या साईडनं यावं लागतं, तिकडनं म्हणजे लाईन वगैरे लावावी लागते त्या साईडला. आणि तिकडनं मग फिरून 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 पण तर नेऊन जातात. ही समोर बघ दिसतंय ना ती मंदिराची कमान आहे. आणि ते समोर गोल्डन मध्ये कलरमध्ये दिसतंय ना तो मंदिराचा कळस आहे. आणि तिथंच हे बालाजींचं मूर्ती आहे. बाकी हा समोरचा पूर्ण एरिया खूप मोठा एरिया आहे हा. आणि बरीचशी अशी छोटी मोठी मंदिरे आहेत या ठिकाणी, त्या साईडला आहे, त्या साईडला आहे. जर वरच्या बाजूने पायऱ्यात उतरून खाली आल्यावर हे पूर्ण एरिया दिसतो, पटांगण पूर्ण. समोर Tirupati balajiचं मंदिर आणि ह्या साईडला आहे स्टेज, जिथं कार्यक्रम वगैरे प्रोग्राम काहीतरी असले ना ते होतात. तिथं नंतर जाऊया. आणि टेंट वगैरे ची व्यवस्था केली, म्हणजे पाऊस किंवा ऊन वगैरे लागलं तर भाविक इकडे असतात ना त्यांच्यासाठी टेंट वगैरे असतात या साईडला. तिकडे त्या साईडला हे आहे, प्रसाद मिळतो. हे मंदिर आहे, खूप मोठा एरिया आहे. इकडनं त्या दिवशी आम्ही आलेलो दर्शनासाठी, त्यावेळी एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे काल रथ निघालेला, सजवून रथ वगैरे हे केला. तिकडनं तो पोर्शन होता ना तिकडनं पूर्ण तो फिरवलेला. मंडळी, हा यांचा आहे स्टेज, म्हणजे इकडे विविध जे प्रोग्राम वगैरे होतात ना, कुठले कार्यक्रम वगैरे होतात तर ते ह्या साईडला होतात. आणि स्टेज बघू शकतो तुम्ही कशा प्रकारे डेकोरेट केला आहे. समोर बालाजींची मूर्ती आहे आणि बाकी सगळे देवतांच्या मूर्ती. भारी वाटतंय बघून सगळं.
तर मित्रांनो, Tirupati Balaji च्या मंदिराचा परिसर तर फिरून झाला आहे. आता जाणार आहे इकडची काही लोकल जी ठिकाणं आहेत ती बघायला. तर ती ठिकाणं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार, पण तो व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. बाकी भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी द्यावा, स्वयं राहा.
लेकिन हमारे घर से जाना है।